श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे शनिवारी या चार गोष्टी दिसणे मानले जाते शुभ, प्राप्त होते शनिदेवाची कृपा. बघा, शनिदेवाची कृपादृष्टी तुमच्यावर पडली तर तुम्हाला यशस्वी आणि श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दुसरीकडे जर शनी महाराजाची तुमच्यावर कृपादृष्टी नसेल तर समजून घ्या की ती व्यक्ती शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्यांशी संघर्ष करीत राहील. शनिदेवाला धर्मराज देखील म्हटले आहे. ते प्रत्येक व्यक्तींच्या चांगल्या वाईट कर्माची नोंद ठेवतात. अशा परिस्थितीत माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे तरच शनिदेवाची कृपा त्यांच्यावर होऊ शकते. आठवड्यातील प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवीदेवतांना समर्पित असतो. शनिवारी शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही शनिवारी या चार गोष्टी पाहिल्या असतील तर समजून घ्या की शनिदेवाची कृपा तुमच्यावर लवकरच होणार आहे. शनिवारी या गोष्टी पाहणे खूप शुभ आहे. बघा, कावळा हे शनिदेवाच्या अनेक वाहनापैकी एक आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला शनिवारी काळा कावळा दिसला तर समजून घ्या की तुम्ही खूप भाग्यवान आहात. कावळा दिसणे म्हणजे शनिदेव तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळू शकते. जर तुम्ही शनिवारी एखादा भिक्षुकी पाहिला असेल किंवा एखाद्या भिक्षुकाने तुमच्याकडे काही मागितले असेल तर त्याला नक्कीच तुम्ही काहीतरी द्या. असे केल्याने शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करू शकतात. शनिवारी काळी गाय दिसणे खूप शुभ लक्षण आहे. गायीला तुम्ही हिरवा चारा खायला घाला. यामुळे तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.